नाद मात्र कबड्डी. अशा मराठवाड्याच्या रांगड्या कबड्डीला या ठिकाणी सेमीफायनल सुरुवात होते. चला, उरसोली विरुद्ध खारीकवाडा. आपण 5 मिनिटांमध्ये मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. उरसोली संघ 5 मिनिटांमध्ये मैदानाचा ताबा घ्या.
काय होते? अरे सॉरी सॉरी तिकडे.
वा, बघा मित्रांनो, एक दोन्ही संघ नावाजलेल्या रायगड जिल्ह्याच्या कबड्डीच्या पटलावरती खऱ्या अर्थाने सिद्धिविनायक नांदगाव संघाचा खेळ मी अतिशय जवळून पाहिलाय. खरोखर अनेक स्पर्धांमध्ये अंतिम विजेतेपद या संघाच्या नावावरती आहे. जबरदस्त खेळ या संघाकडून अनेक वेळा आपण पाहिलाय. या मुरुड तालुक्यातील अनेक खेळाडू या संघामध्ये निश्चितच तयार झालेले आहेत. चढण्यासाठी आता हा एक नवयुवक. त्याला प्रत्युत्तर हर्षद. 7-1 समीकरण असेल. बघा मित्रांनो, सैरा वैरा धावत असताना हा सिद्धिविनायक नांदगाव संघाचा खेळाडू मात्र एक तास माघारी परतलाय. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा हर्षद.
हर्षद देखील एक सक्सेसफुल चढाई बहादर आहे या संपूर्ण स्पर्धेमध्ये. चला, उरसोली विरुद्ध खारीकवाडा. आपण या मित्रांनो, खारीकवाडा संघ चला, विलंब करू नका. वादळ खारीकवाडा चला. वादळ खारीकवाडा चला मित्रांनो. नक्कीच मित्रांनो, कबड्डीचा खेळ म्हटला की पूर्वीच्या काळामध्ये असं म्हटलं जायचं की डोक्यावरती उन्हाचा भार आणि अंगावरती घामाची धार, अहो तापलेल्या या भुईचा मार आणि तरी कोणी ना घे माघार, असा हरजीतीचा कबड्डी खेळ आणि हरला तरी आहे बेहतर. अरे चिडून असला तू जिंकशील, परी मनातून तू हरशील. डोक्यावरचा उन्हाचा भार आता संपलेला आहे. असल्या ह्या कडाक्याच्या थंडीत अंगावर घामाची धार तर क्वचितच खेळाडूच्या येते. तर मित्रांनो, हा पॉइंट आपण कुठेतरी थांबवा. 11-11 वाजता स्पर्धेला सुरुवात होते, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. जर आपल्याला मोठे खेळाडू या मुरुड विभागामध्ये तयार करायचे असतील तर कल्पेश सातमकर चढाईसाठी. खारीकवाडा संघ उपस्थित झालेला आहे. धन्यवाद. या ठिकाणी उसरोली संघ देखील येतोय. पंच, आपण विना विलंब त्या ठिकाणी सामना सुरुवात करा. दोन्ही संघ उपस्थित झालेले आहेत. उसरोली विरुद्ध वादळ खारीकवाडा. यावेळी चढाईसाठी हर्षद. एक मजबूत देहबंधन आपल्या चढाई पाहतो. यावेळेस मात्र एक तास माघारी परततोय. अक्षय मोरे. चढाईसाठी पुन्हा एकदा हा जर्सी क्रमांक 7. 7 नंबरच्या खेळाडूचं जर नाव समजलं तर फार बरं होईल मित्रांनो.
सचिन पाटील अगदी मित्रा नावाला साजेसा खेळ आहे. तो अलिबाग कोपरपाड्याचा सचिन पाटील वय वर्ष 40 ओलांडून गेली तरी देखील तितकाच दर्जेदार खेळ अजून देखील मैदानामध्ये सचिन पाटील सरांचा बघायला मिळतं. विठ्ठल कोपरपाडा संघाचे खेळाडू. साडे पुन्हा एकदा हर्षद, वारंवार हर्षदच्या चढाया देखील आपल्याला बघायला मिळतात.
अरे ये ये. यार बहुत या भाई नहीं खेलना खेलते.
6 गुणांची नाममात्र आघाडी असेल शिरगाव संघाकडे. कमबॅक होऊ शकतो मित्रांनो, बघा जबरदस्त पकड
यार
कमबॅक.
एकाच तरी नाही
यावेळी चढाई चांगली.
काय बघतोय या का बघतोय ये भाई
10 आणि 12, 2 गुणांचा फरक असेल. आता मात्र नाममात्र तो अर्थातच साईनाथ शिरगाव या संघाकडे. आता मात्र करामत करून दाखवावी लागेल ती हर्षद याला.
ते आता ते सर्व्हिस मध्ये घ्यायला लागेल ते.
आता मात्र थर्ड रेड, शेवटचा 1 मिनिट असेल सामना सभाला. ही रेड या सामन्यामध्ये बदल घडवू शकते मित्रांनो. नक्की जबरदस्त पकड.
I I I, घालवली यार. शी, मस्त होती. शी. काय रे या आईला.
आता मात्र 12-12 समसमान गुणांवर हा सामना येतोय. आणि मित्रांनो निश्चितच 100% हा सामना 5-5 जणांकडे जाईल.